सात जन्माची साथ हातामंदी घेऊन हात, तुझ्या माझ्या प्रेमाची रा हो दे नवी पहाट. ओढ तुझ्या प्रेमाची राय गडीच माया, मी तुझी रखुमाई तू माझा विठुराया, मी तुझी राखुमाई तू माझा विठुराया.
हा, मी तुझा साजणा ग.
मी तुझी साजणी.
गजाननाला वंदन करून श्रीयुत परितकर सर या कार्यक्रमाची सुरुवात करत आहेत. विद्येचा अधिपती गजानन याच्या वंदनानं, स्तवनानं आम्ही हा कार्यक्रम सुरू करत आहोत. विनंती करतोय परितकर सरांना की त्यांनी आपलं प्रथम सादरीकरण सुरू करावं.
प्रेम जिव्हाळा इथे असावा, प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती, नकोत नुसती नाती, घर असावे घरासारखे.
त्या शब्दांना अर्थ असावा, त्या शब्दांना अर्थ असावा. नकोच नुसती वाणी सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी, नकोत नुसती गाणी. घर असावे घरासा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
खात राहा. बरोबर आहे. आहे की येतो की.
आवाज दिल की पहचान ले, मैं कौन हूँ तू ये जान ले. आवाज दिल की पहचान ले, मैं कौन हूँ तू ये जान ले. एक रात का सितारा
क्या बात है.
एक शहर को ढूंढता है तेरे नाम का दीवाना.
तेरे घर को ढूंढता।
दीवानी दीवाना अनजाना अफसाना, तुम जो मिले दिल ने कहा तेरी बाहों में गुजरे जमाना। दीवानी दीवाना अनजाना अफसाना, तुम जो मिले दिल ने कहा तेरी बाहों में गुजरे जमाना। परदेसी अखियाँ खोज रही है पिया, परदेसी अखियाँ आए न बालम, का करूं सजनी आए न बालम।
सफर में एक मुसाफिर हमसफर को ढूंढता है, तेरे नाम का दीवाना तेरे घर को ढूंढता है।
मन भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. परदेसी अखियां खोज रही है पिया, परदेसी अखियां आए न बालम, का करूं सजनी आए न बालम.
श्री राजे शंभू छत्रपती यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून ग्रामदैवत भावेश्वरी माता आणि कुलदैवत ज्योतिबाला नतमस्तक होऊन गुलाल उधळत अशा या संध्याकाळच्या सुंदर मैफिलीमध्ये वातावरणामध्ये नक्कीच संपूर्ण मित्रमंडळीचं हार्दिक हार्दिक स्वागत. तुम्ही व्हिडिओ पाहताय, माझा संभाजी पाटील करतोय. आजच्या या सुंदर कार्यक्रमामध्ये मंडळी आज मला सूत्रसंचालन करावं, मी ऍक्च्युली शिवाजी सरांना सांगत होतो, पण हे मलाच करा. आता रामचूर पाटील सर आलेत आता, हे तुम्ही करायला पाहिजे सर, हे प्रत्येक वेळा आम्हाला माईक देऊन देऊन आमची वाट लावून टाकले. तर ठीक आहे, एक दोन मिनिटं फक्त ज्या विनंतीला मान देऊन इथे जे मंडळी आहे त्याचं स्वागत करून कार्यक्रमाला आपल्या शर्वरी आणि मारुती मामा यांचा केक कापून आपण कार्यक्रम सुरू करू आणि थोडं गाण्याचा आनंद घेऊन मग मधल्या वेळेमध्ये आपला केक जरा कापू. तर माझे मित्र, कॉलेजचे मित्र, ज्यांच्याबरोबर आपण आयुष्य घडवलं, ज्यांच्याबरोबर तात्याचा मिसळ खाला, ज्यांच्याबरोबर टेबल बसून गाणी गायली, संगीताची आवड निर्माण झाली, विश्वास कांबळे सर इथं आज आलेले आहेत. आणि त्यांना मी एक फोन केला मुंबईवरून, अरे मी म्हटलं काल उद्या येणार आहे आणि थोडं काही महफिल करू शकतोस का? तर त्यानं माझ्या एका फोनवर म्हणाले, भालेकर असं असं आहेत, माझे सहकारी आहेत, माझे गुरुवारी आहेत, मित्रमंडळी आहेत, तर त्यांना मी विचारून बघतो. आणि फक्त मंडळी एका फोनवर एवढा सगळा माहोल बनवण्याचं श्रेय ज्यानं घेतलं ते विश्वास कांबळे सर. आणि त्याच्या विनंतीला मान देऊन आज आजच्या कार्यक्रमामध्ये कराओकेमध्ये एक नवीन सिस्टम मध्ये आपण गाण्याची महफिल कशी घडवू शकतो, संगीत नाही आपल्याला साऊंड सिस्टम आहे, पण एक वातावरण निर्मिती कशी करता येते छोटा आणि कार्यक्रम कसे करतात याची नोंद तुम्हाला आता ह्या कार्यक्रमात मिळेल. रवींद्र जांभोटकर सर, सरोळी कांडेवाडी हायस्कूलचे सुंदर असे शिक्षक आहेत, सर आहेत. त्यानंतर Sunil Sutar sir, Nesari S S हायस्कूलमध्ये काम करतात. संगीतावर प्रेम करणारी, संगीत जीवापाड जपणारी माणसं आहेत. त्यामुळे नाव गेले विश्वास कांबळे सर, नेसरी आश्रमशाळा तोवाट इथं आहेत. बाळासाहेब परित्र सर हे सुद्धा इथं आहेत, शिवाजी विद्यापीठ महागाव. आणि ही पूर्ण टीम आणि साऊंडचं जे नियोजन आहे ते विजय कांबळे सर आणि शैलेश कांबळे सर करणार आहे. ते साऊंड जे अरेंजमेंट आहे तुमच्याबरोबर आवाज पोचण्याचं काम ते करणार आहेत. तर ही संपूर्ण मंडळींच्या धडपडीतून आज विशेष करून बरीच मंडळी अजून आली आहेत. त्याचबरोबर संभाजी पाटील काल जाणार होता पण फोनला विनंती देऊन तोही थांबला. त्यानंतर स्वतः जुली आणि तिचे मिस्टर इथं आलेले आहेत, नक्कीच मला बरं वाटतंय. त्यानंतर इलिजा, आज तिची मुलगी डॉक्टरेट करत असताना सुद्धा आज कॉलेजची एक आपुलकी आणि माया आणि ते जिव्हाळा म्हणून आज ती माझ्या या सुंदर सव्वीसाव्या लग्न वाढदिवसाला इथं ती हजर राहिलेली आहे. त्यानंतर प्रकाश पाटील, सावंतवाडीचा एक राजकीय किडा म्हणता येईल, समाजकारणाचा किडा, समाजाबरोबर घेऊन जाणारा उपसरपंच म्हणून स्वतःची एक चांगली ओळख आणि आम्हाला अभिमान वाटतो ज्याचा मित्राचा घ्यावा. गारव्यासारखा आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
दृष्ट लागण्याजोगे सारे,
आयुष्यभर लावलेली आईवडील, आयुष्यभर लावलेली तुमचे ज्येष्ठ माणसं आणि माझी मित्रमंडळी जीवाभावाची आज अठ्ठावीस वर्ष हे काम करत असताना मनीषाने भरभरून साथ दिली.
गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे रसुखी, स्वर्ग त्यापुढे फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
विशेष करून भावानं सुद्धा तळमळीनं तेवढाच पाठीशी उभा राहिला. आईवडिलांचे आशीर्वाद होते आणि इथून पोचले. प्रकाश पुन्हा एकाला येऊया, आम्हालाही आयुष्य तुमच्याबरोबर मिळो आणि तुम्हालाही भरभरून प्रत्येकाची नावं घेता येत नाहीत. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे रचुकी, स्वर्ग त्यापुढे फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असे.